A B K news twenty four, आवाज जनतेचा.
भोकरखेड येथे महाप्रसादाचे वितरण. रिसोड तालुक्यातील भोकरखेड येथे श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या संजीवन समाधी सोहळा महापारायण सोहळा आयोजित केला होता. पारायणामध्ये तरुण आणि महिला सहभागी झाले होते. पारायण सुरुवात एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, औचित्य अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी भोकरखेड महाप्रसादाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. श्री संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये गावकऱ्यांनी सात दिवस ज्ञानेश्वरी पारायण, विविध धार्मिक कार्यक्रमाची मेजवानी गावकरी घेतली. भजन, कीर्तन, प्रवचन, काकड आरती, हरिकीर्तन गावकऱ्यांच्या सकाळी अल्पोपहार, दुपारी भोजन या सप्ताहामध्ये करण्यात आले होते. सोपानराव रंजे यांच्या संकल्पनेतून माऊली समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता काल्याचं कीर्तन, हरिभक्त पारायण आत्माराम महाराज यांच्या अमृत वाणीतून केले मंत्रमुग्ध. काला खाऊ दही भात काला करती संतजन या अभंग शेकडो भाविकांनी महाप्रसाद वितरण करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गजानन महाराज भजनी मंडळ, बारी मंडळ, गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एबीके न्यूजसाठी उपसंपादक प्रदीप देशमुख, वाशिम.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.